सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीडच्या बसस्थानकात मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. गेल्या 2 तासांपासून प्रवासी यांनी रास्ता रोको केला आहे. रात्री 12 वाजता हा रास्ता रोको सुरू झालेला आहे. यामध्ये पंढरपूरकडे जाण्यासाठी कोणतीही बस सेवा नसल्याने दुपारी 12 वाजल्यापासून हे प्रवासी ताटकळले होते. मात्र परिणामी संध्याकाळी 12 वाजता या प्रवाशांनी थेट रास्ता रोको केला. हा रास्ता रोको बघताच पोलीस प्रशासनाने धाव घेतली. मात्र या प्रवाशांना जाण्यासाठी कोणतीही बस सेवा उपलब्ध नव्हती. यासाठी परिवहन मंडळाला फोन लावून देखील अनेक वेळा अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही. मात्र परिणामी आता या अधिकाऱ्यांना या जादा बसेस सोडाव्या लागल्या आहेत. यामुळंच आता बस स्थानकातील आणि परिवहन मंडळाचा बीड जिल्ह्याचा कारभार हा ढिसाळ असल्याचा पुन्हा एकदा पुढं आला आहे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.